मालेगाव शहरात वादग्रस्त ठरलेल्या वॉटरग्रेस कंपनीकडून स्वच्छतेचा ठेका काढून घेण्यात आला. गेल्या दोन महिन्यांपासून कोणार्क प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला कचरा संकलनाचा ठेका देण्यात आला. मात्र आगीतून निघालं आणि फुफाट्यात येऊन पडलं अशी गत मालेगावकरांची झाली. स्वच्छ मालेगाव सुंदर मालेगावचं स्वप्न पाहणाऱ्या मनपा आयुक्तांचं हे स्वप्न अद्याप अर्धवटच राहिलंय. वॉटरग्रेस कंपनीपेक्षा या कंपनीला नऊशे एकोणनव्वद रुपये जास्तीचे देऊन देखील शहरात स्वच्छतेचा बोजवारा उडाला. त्यामुळे मालेगावकर यांनी तीव्र नाराजी व्यक्त करीत संताप व्यक्त केला. मालेगाव शहरात गेल्या अनेक वर्षांपासून कचरा संकलन करणाऱ्या वॉटरग्रेस कंपनीला साडेतीनशे टन कचरा संकलनापोटी एक हजार रुपये दिले जात होते. या नव्या कोणार्क प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला साडेतीनशे टन कचरा संकलनाच्या मोबदल्यात एकोणावीसशे एकोणनव्वद रुपये दिले जात आहे. अतिरिक्त नऊशे एकोणनव्वद रुपये देऊन देखील समाधानकारक स्वच्छता होताना दिसत नाहीये. याबाबत साधारण बाबी लक्षात घेतल्या तर संबंधित ठेकेदाराला सहा लाख शहाण्णव हजार रुपये एका दिवसाला अदा केले जात आहे. त्यानुसार संबंधित ठेकेदाराला महिन्याभरात दोन कोटी आठ लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये केवळ मालेगाव शहरातून कचरा संकलन करून तो कचरा डेपोपर्यंत नेण्याच्या मोबदल्यात दिले जात आहे. मालेगाव शहरात अशा प्रकारे नागरिकांची सर्रासपणे लूट सुरू आहे. या ठेकेदारांना दिले जाणाऱ्या मोबदल्यासाठी नागरिकांवर अतिरिक्त कर लादले जात आहे आणि आकारांचा ठेकेदार अधिकारी आणि कर्मचारी यांनाच फायदा होतोय. शहरातील प्रत्येक ठेक्यात राजकीय वरदहस्त जास्त पाहायला मिळतोय. त्यामुळे नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. या कोणार्क प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडून देखील मनपाची लूट सुरू आहे. कचरा संकलन करून येणाऱ्या गाड्यांमध्ये कचऱ्याव्यतिरिक्त झाडांच्या फांद्या किंवा इतर जड वस्तू टाकलेल्या दिसत आहेत. त्यामुळे कचरा कमी आणि इतर वस्तूंच्या वजनामुळे गाडीचं वजन जास्त भरतंय. त्यावर त्या संपूर्ण प्रकाराची चौकशी करून मालेगावकरांची लूट थांबवावी अशी मागणी सर्वसामान्य मालेगावकर यांनी केली. News bureau, KASMADE update, Malegaon.